मी आता दळण करते. 15 दिवसाचं गव्हाचं दळण करत असते. आता माझी मुलगी आहे, ती मानलेली लहानपणीपासून माझ्याकडे येते आणि आज सुनबाईला सुट्टी असल्यामुळं तिला पण हाताशी धरलं आहे. मी चाळीत होते गहू, मी चाळीत होते गहू, घातले साधू संत जेऊ, घातले साधू संत जेऊ, बाई मी दळण करीते, दळण करीते. माझी मुलगी आहे ना लता, ती फक्त मी माझी मानलेली म्हणले, पण माझ्या सख्या मुलीपेक्षा जास्त आहे. सगळ्यात तिने लहानपणी माझ्या सेवा केल्या, कुठल्याही कामात मदत करते. सकाळी 7 वाजल्यापासून बाहेर असते, पण ह्या वेळेस घरी जाताना ती भेटल्याशिवाय जात नाही. यावेळेस भेटल्याशिवाय ती घरी जात नाही. चहा पाणी पण आम्हाला पाहिल्याशिवाय घरी जात नाही.
हां.
आता ज्वारीचं दळण करायला घेतलं. आम्हाला रोज संध्याकाळी भाकरी लागतात.
आता मी जास्त.
बाई विठ्ठलाची माडी वली कशी आना झाली, वली कशी आना झाली, बाई रुक्मिण नाली, केस वाळवीत गेली. बाई विठ्ठलाची माडी रुक्मिण चढती दमान, रुक्मिण चढती दमान, चोळी भिजली घामान.